नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण गजानन महाराज मंदिर या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता की तेरा एप्रिल ते तेवीस एप्रिल या दहा दिवसांमध्ये एक मोफत प्रशिक्षण या ठिकाणी ठेवलं होतं. आपण पाहू शकता लहान लहान मुले आहेत, अतिशय चांगली त्यांनी रंगबेरंगी असे ड्रेस घातलेले आणि अतिशय छान असे गाणे अ, म्हणत आहेत.
ए माझा मोबाईल कुठे आहे?
ते आपण लवकर जाणून घेणार आहोत.
चला नीट उभं राहा. सांग सांग बोला ना, पाऊस पडेल काय? सांग सांग बोला ना, पाऊस पडेल काय? तळ्याभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? सांग सांग बोला ना, पाऊस पडेल काय? हळूहळू घेताना आवाज होईल का? बोला ना, बोला ना, बोला ना, बोला ना, सांग सांग बोला ना, पाऊस पडेल काय? बोला ना, बोला ना, खरं सांगेल का? बोला ना, बोला ना, खरं सांगेल का? आठवड्यातून रविवार येईल का रे तीनदा? आठवड्यातून रविवार येतील का रे तीनदा? बोला ना, बोला ना, बोला ना, बोला ना. उद्या आहे गणिताचा पेपर. बोला ना, बोला ना रे गणिताचा पेपर. पोटात माझ्या कळा येऊन फुटेल का रे टोपर? पोटात माझ्या कळा येऊन फुटेल का रे टोपर? बोला ना, बोला ना, सांग सांग बोला ना, पाऊस पडेल काय? तळ्याभोवती पाणी साचून सुट्टी मिळेल काय? सांग सांग बोला ना, पाऊस पडेल काय?
आता एक पोवाडा म्हणून दाखवणार आहे. तो पोवाडा तुम्ही लक्षपूर्वक ऐकावा ही माझी नम्र विनंती. औरादे हो जिरा राजे राजी औरादे हो जिरा राजे राजी, औरादे हो जिरा राजे राजी. स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी गुप्त ठेवा ध्यानात. जिजाबाई बसल्या राजगडात, जी औरादे हो जिर राजे जी जी, औरादे हो जिर राजे जी जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला, अ कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, हा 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 हो, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते सोबतीला. एवढ्या तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लागा लगीन घरी आला, आम्ही तो बंगाल डाळीला. औराजे हो जिर राजे जी जी, औराजे हो जिर राजे जी जी. तानाजी मालुसरेला हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजाने लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लगीन कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, यावेळी ऊन एवढे आमचे जी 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 जी. प्रणाम केला राजाला, हा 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 हो, प्रणाम केला राजाला, केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, त्याच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जिरा जी जी, मारली घोड्याला जिरा जी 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 जी. कोंढाण्याचे उंच शिखर, हा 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 हो, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कोणी करून पासे. आणि एवढ्याच तानाजी मालुसरेकडून म्हणजे तानाजी मालुसरेने आपल्या पेटाऱ्यातून एक घोरपड बाहेर काढली आणि त्या घोरपडीचा आकार.